आज आपण आलेलो आहे jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव या गावामध्ये. या गावातील एक व्याख्याते माझ्यासोबत आहेत की जे मराठवाड्यात व jalna जिल्ह्यात प्रसिद्ध व्याख्याते आहेत, तरुण विद्यार्थी आहेत आणि त्यांनी एक आगळी वेगळी कविता या ठिकाणी तयार केलेली आहे. ती म्हणजे सध्या ज्या मुली आपल्या आई वडिलांना सोडून वेगळा मार्ग पत्करतात आणि आई वडिलांवर अक्षरशः रडत बसण्याची वेळ या मुली मुलं आणत आहेत, त्याच संपूर्ण विषयावर एक भावनिक साथ घालणारी कविता या काळे व्याख्याते आहेत त्यांनी केलेली आहे. सर, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशी सुचली संकल्पना, कशी सुचली कविता?
खरं तर सर, प्रेम ही चुकीची गोष्ट नाहीये. प्रेम म्हणजे मराठी साहित्यामध्ये प्रेमाची व्याख्या केलेली की दोन नात्यांचा आत्मिक संबंध म्हणजे प्रेम. खऱ्या अर्थानं सर, मी जे आजकाल बघतो समाजामध्ये, ह्या गोष्टी मला चुकीच्या वाटतात की अठरा अठरा वीस वीस वर्ष आपले आई वडील आपल्या आपल्यासाठी जीव तोडून आपल्या आपल्याला शिकवतात, हे करतात, ते करतात, या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी करतात आणि आपण चार दिवस आठ दिवस आलेल्या मुलाचा हात धरून आपण पळून जातो. हे कुठेतरी चुकीचं मला या ठिकाणी वाटतंय आणि या सगळ्या गोष्टीवर मला कविता सुचली.
हो,
या साजणी पोरी दार तोडून गेलीस ग, घर सोडून गेलीस तू का बाप मारून गेलीस ग, जरा आठव त्या बापाला तुझ्यासाठी घोडा झाला, जरा आठव त्या आईला मांडीचा पाळणा केला, घोडा सोडून गेलीस तू पाळणा मोडून गेलीस ग, घर सोडून गेलीस तू का बाप मारून गेलीस ग, बाप राहीला उपाशी तुझ्या चोचीत दाणा ग, आई सांगे ग जगाला लेक संस्कारी खाणा ग, दाणा सोडून गेलीस तू खाना मोडून गेलीस ग, घर सोडून गेलीस तू का बाप मारून गेलीस ग, जेव्हा जन्माला तू आली कुस बापाची ओली ग, जेव्हा तू झालीस मोठी डोळ्यासमोर डोली ग, कुस सोडून गेलीस तू डोली मोडून गेलीस ग, घर सोडून गेलीस तू का बाप मारून गेलीस ग, तू जाणार सासरी त्याच्या डोळ्यात पाणी ग, नको फसवू त्या बापाला बाप विठ्ठला वाणी ग, बाप सोडून गेलीस तू का घर सोडून गेलीस ग, घर सोडून गेलीस तू का बाप मारून गेलीस ग. ही कविता आहे ती.
नक्कीच छान भावनिक साध तुम्ही या कवितेच्या माध्यमातून घातलेली. काय वाटतं बरं, सध्या परिस्थिती कशी निर्माण झालेली आहे? मुलांची आई वडील राब राब शेतात राबून आपले शेतकरी आई वडील त्या मुलांना शिक्षणासाठी शहरात पाठवतात, मग याचं कसं वाटतं?
नाही सर, खरं तर हे चुकीचं आहे, कारण कोणत्या आईवडिलांना असं वाटत नाही की माझ्या मुलांनी माझ्या माघारी हे केलं पाहिजे, पण त्यांच्या माघारी मुलं असं करतात, मुलं किंवा मुली असं करतात, हे खरं तर चुकीचं आहे. आणि
व्याख्याते म्हणून काय सांगाल तुम्ही, काय संदेश द्याल मुला मुलींना की बा तुमचं भविष्य जर घडणार आहे तर प्रेमापोटी प्रेम कधीतरी मिळणारच आहे, पण आता आई वडिलांचं नाव लौकिक करण्याची संधी आयुष्यात आपल्याला एकच वेळेस मिळते आणि ती संधी आपण जर गमावली तर समोर काय असतं, व्याख्याते म्हणून काय वाटतं?
खरं तर मला एकच सांगायचं आहे की आपल्या करिअरच्या मधामध्ये कोणतीच गोष्ट आली नाही पाहिजे, मग ती प्रेम असो किंवा काही असो, आपलं करिअर अगोदर महत्वाचं आहे. हे बघा, जर आपण समजा प्रेमाच्या मागे लागलो तर आपलं करिअर जर सेट झालं नाही ना, तर कोणताच बाप त्याची मुलगी आपल्या हातात देणार नाही. आणि जर आपलं करिअर जर सेट असेल, आपण जर चांगल्या प्रॉपर आपण चांगल्या पोझिशनवरती असो, तर आपल्याला सहज कोणती मुलगी भेटू शकते. पण खरं तर माझं एकच सांगणं आहे की अगोदर तुम्ही करिअर सेट करा, आपल्या करिअरकडे फोकस करा. प्रेम हे प्रेम हे चालता बोलता भेट भेटत राहणार आपल्याला, पण करिअर महत्वाचं आहे.
आमच्या पत्रकारित पण आम्ही पाहतो बऱ्याच ठिकाणी अल्पवयीन ज्या मुलं मुली असतात पळ फरार पळून जातात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, त्या मुलांचं आयुष्य खराब होतं. आई वडिलांनी शेती गहाण ठेवून राब राब राबून त्याला कॉलेजमध्ये पाठवलेलं असतं. अशा मुलांना काय सांगाल की बा तुझं आयुष्य जर खराब, पोलीस दरबारी जर तुमच्या नावाची काळी रेष उमटली तर पूर्ण आयुष्य खराब होतं, हे कुठेतरी थांबायला पाहिजे का असं वाटतं का?
हो, बिलकुल थांबलं पाहिजे. खरं तर कोणत्याच आईवडिलांना असं वाटत नाही ना की आपल्या मुलांनी आमच्या माघारी असं केलं पाहिजे बाबा.
असं करायला
हा, पण ते त्यांच्या माघारी करतात, हे खरं तर चुकीचं आहे. आणि आपल्याला आपल्या ह्या कृतीमुळे जर आपल्या आईवडिलाची मान खाली जात असेल तर खरं तर हे चुकीचं आहे. कारण की आपल्या आईवडिलाला म्हणजे आपणच असे हे आहेत की आपण आईवडिलांचं आपण त्यांचं नाव मोठं करू शकतो, त्यांचं नाव लौकिक करू शकतो. पण अशा कारणामुळे जर त्यांच्या नावाला जर काही त्रास होत असेल, त्यांच्या नावाला जर काही इजा पोहोचत असेल, खरं तर हे चुकीचं आहे या ठिकाणी हेच मला वाटतंय.
नक्कीच आपल्या कवितेच्या माध्यमातून व्याख्याते काळे सर यांनी मोठी भावनिक साथ या मुला मुलींना घातलेली आहे.